हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार, तर तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दुपारची वेळ आहे, तर उद्या आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला चौथा आणि शेवटचा गुरुवार. तर म्हणलं की देवी आईसाठी काहीतरी छान असं करायची इच्छा होती, मनात आलं असा विचार, पण विचार आला तो पण एकदम खूप कमी वेळेत आला आणि कमी टाईम राहिला होता, कारण उद्याच आहे गुरुवार आणि आज बुधवार. तर मग काय करता येईल पटकन. खरं तर मला लिप्पन आर्टची खूप खूप आवड आहे. ते बॅकग्राऊंडला मला बनवायचं होतं, पण वेळेअभावी ते सुद्धा नाही झालं. आणि कमळाचं फूल बनवण्याचा हेतू हाच आहे की कमळाचं फूल देवीला खूप खूप आवडतं, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. म्हणून मी कमळाचं फुलामध्ये देवीला उद्या स्थापन करणार आहे. देवीला उद्या कमळाच्या फुलामध्ये विराजमान करणार आहे मी, त्याचीच मी इथं तयारी करते आहे. तर कपड्याचं बनवायचं होतं कमळाचं फूल, पण त्यालासुद्धा खूप वेळ लागला असता आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बायकांना किती कामं असतात घरातली. तर म्हटलं की आपण कागदापासूनच बनवूया, म्हणून मार्केटमध्ये गेले. छान असे दोन कलरचे कागद घेऊन आले. मस्त असं फ्रेश कलर होते. एक गुलाबी कलर आहे आणि एक हिरवा कलर आहे. हिरवा कलर जो की पानासाठी लागणार आहे आणि वरचं कमळ जे असणार ते गुलाबी कलरचं. तर मी इथं घेतला आहे केकचा बेस घेतला आहे 1 किलोचा, त्याच्याच मापाने मी हे कटिंग करते आहे. दोन मी जे पुट्टे असतात ना ते कट करून घेतलेत. एकदम साधे पुट्टे आहेत ते, काही जाड वगैरे नाही आहेत, कारण ते मला थर्माकोलच्या वरी चिटकवायचे आहेत म्हणून मी साधेच घेतलेत. आणि जे थर्माकोल होतं ते मी कट करून घेतले असं चाकूच्या साहाय्याने मस्त असं. आणि जे दोन पुट्टे आहेत ते या थर्माकोलला मस्त असे चिटकावून घेणार आहे. तर हे जे कट करताना ना थोडंसं हळूवारपणे करायचं, जेणेकरून ना ते आपल्याला वाटतं की बरोबर झाले, पण ते बरोबर नसतं, कारण थर्माकोल कधी मधनं पण असं तुकडा पडू शकतो. त्याच्यामुळं प्रॉपर कट झाल्याशिवाय, व्यवस्थित आपल्याला खात्री पडल्याशिवाय मधून तसं तोडायचं नाही असो. तर मी पहिल्यांदा फेविकॉल घेतलं होतं, पण ते काय चिटकून पटकन बसत नव्हतं. तर म्हटलं की माझ्याकडं ते जे मुखवट्याला चिटकवण्यासाठी जे आणलं होतं ना तेच घेतलं, तर त्याचं मला नावही नाही तर पटकन. सो मी त्याने पटकन चिटकवून घेतलं आणि ते पटकन चिटकलं जातं त्याने तसं. तर छान अशी तयारी चालू आहे माझी आणि खूप खूप आनंद होतो आहे मला की मला हे आधी का नाही सुचलं. मी आधीच्या गुरुवारी म्हणजे 3 गुरुवार गेले ना तर मी काहीतरी केलं असतं असं वेळेने सुचवलं. कदाचित देवी आईची इच्छा असेल की मला कमळाच्या फुलामध्ये विराजमान करावं वगैरे, सगळं आईनं म्हणजे डोक्यात माझ्या घातलं असेल म्हणून मी हे आवड म्हणजे कसं की हे दुपारची वेळ आहे, मी दुपारी अगदी करायला बसले होते हे आणि खूप छान झालं. मला वाटलं की माझ्याकडून होतं की नाही, नाही का असं, तर झालं, मस्त झाला, तुम्हाला पुढे दिसेलच. तर मी ही पुट्टे वगैरे चिटकावून घेतले आणि गुलाबी कलरचा जो पेपर असतो त्याच्यावर असे मस्त असा पानांचा आकार काढून घेतला फोल्ड करून असं, आणि मेजरमेंट वगैरे काही नाही, डायरेक्ट मधनं फोल्ड केलं आणि पानांचा आकार असा काढून घेतला उभ्या रेषा मारून आणि छान असं मी कटिंग वगैरे करून घेतलं. तर छान असे मी कटिंग करून घेतलं आणि गुलाबी कलरचे 5 पेजेस आणले होते आणि हिरव्या कलरचे मी 3 पेजेस आणले होते. तर हिरव्या कलरचे 2 पेजेस मी कट केलेत आणि गुलाबी कलरचे 4 पेजेस कट केलेत. एवढे 6 वापरले होते. खूप छान सुंदर फूल बनून तयार होतं. तर गुलाबी कलरच्या सर्व पाकळ्या मी कट करून घेतलेत आणि पाकळीला छान असा आकार देण्यासाठी एक पाकळी घ्यायची अशी आणि मधनं थोडासा कट मारायचा, जास्त नाही. हे बघा, हे असं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आणि थोडंसं एका बाजूने फेविकॉल लावायचं आणि ती दुसरा भाग त्या फेविकॉल लावलेला त्याच्यावरती ठेवून घ्यायचा. एकदम मस्त असा आकार येतो आपल्या पाकळीला. तर चिटकाल्यानंतर हे बघा, हे असं दिसतं काहीसं, खूप छान आकार बनून तयार होतो. सर्व पाकळ्या मी अशाच बनवून घेतल्या आहेत आणि पट्टीच्या साह्यानं हे बघा हे असं करायचं जेणेकरून पानांचा आकार ना एकदम छान असं आखीव रेखीव दिसतो, असं वाटतच नाही की हे आपण स्वतः घरी बनवलेलं आहे. तर मी सर्व कट करून घेतलेल्या पाकळ्या आणि हे असं जे मधनं कट करून जोडून घेतलेलं हे ते पाकळ्या बघा, हे असं एकमेकांना जोडल्यावर बघा किती सुंदर दिसत आहे. खूप खूप सुंदर बनत आहे. मला असं खूप आनंद पण होत आहे की मी <laughs> काहीतरी बनवले आणि दुःख याचं वाटतंय की मी आधी का नाही बनवलं हे, आधीचे 3 गुरुवार असे साधेच कसे घालवले. असं जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणून आपण चालायचं. नंतर हिरव्या कागदाचं पण मी असेच कट करून घेतलेत, जे की पानं बनवायचे होते, जे कमळाच्या खाली पानं लावणार होते त्याचे पण मी असंच आकार करून घेतलेत आणि सेम पट्टीनं तसंच पानांना असं वडून खेचून घेतले जेणेकरून पानांचा छान असा आकार येईल.
तर सर्व माझी पानं आणि पाकळ्या रेडी आहेत. आता आपला पुट्टासुद्धा छान असा स्टिक झालेला आहे. तर आता मी पहिल्यांदा ना पानं लावून घेते आणि छान अशी पानंसुद्धा बघा किती आकारानं छान झालेत आपली. तर फेविकॉल घेतले आणि छान अशी पानं लावून घेते मी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशी लावून घेतली आणि कमळाच्या पाकळ्या आता लावायला घेते, त्या की अर्धा अर्धा इंच अंतर सोडून लावलेत, कारण मला डबल हात फिरवायचा आहे, जेणेकरून आपलं कमळाचं फूल असं भरगच्च छान दिसलं पाहिजे म्हणून. तर असा अंतर सोडून मी सर्व पाकळ्या लावून घेतल्या. परत डबल हातसुद्धा मी लावून घेतला आणि आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. जो मधी भाग दिसतो आहे तिथं तुम्ही व्हाईट पेपर म्हणा, दुसरं काहीही लावू शकता, पण आपण आसन तर घालतोच ना, तर मग मी छान असं आसनच ठेवणार होते, मध्ये व्हाईट पेपर वगैरे काही नाही लावला. तर खूप सुंदर आपलं फूल तयार झालं होतं. हे बघा, हे असं दिसतं आहे, फुलाचा लुक असा आलेला आहे. तर इथं आहे दुसरा दिवस. दुसरा दिवस म्हणजे की गुरुवारचा दिवस, मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा आणि चौथा गुरुवार आहे. म्हणून मी इथं छान असं हळदीचं लेपन, रांगोळी करून झाली होती, उंबरापूजन मी करत होते. आज शेवटच्या गुरुवारी उपाय करायचा होता आपल्याला. हळदीचं लेपन करून छान असं कुंकू आणि स्वास्तिक काढायचं होतं आणि 8 बोटे कुंकवाचे ओढायचे होते, जे की 8 रूपं आहेत लक्ष्मी माताची. तेच छान अशी पूजा वगैरे करून घेतली मी आणि खूप खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरण झालं होतं. तर गुरुवार म्हटलं ना, खूप उत्साह आनंद वेगळाच असतो माझा तर. आणि खूप खूप आवडतं मला हळदीचं लेपन, रांगोळी आणि उंबऱ्याची सजावट अशी करायला खूप खूप आवडते. खूप ताजं तवानं फ्रेश वाटतं, आजूबाजूच्या चार लोकांनासुद्धा छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. एक वातावरणच घरातलं बदलून जातं. तो अगरबत्तीचा, कापूरचा सुगंध आणि हे मस्त असं वातावरण आणि छान अशी पूजा करून झाल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं. तर माझी इथं उंबरा पूजन करून झालं आहे आणि महालक्ष्मी आईची स्वागताची छान अशी तयारीसुद्धा केलेली आहे. तर ही बघा सुंदर अशी आपली रांगोळी आणि उंबरा पूजन.
तर लेपन वगैरे करून झालं, उंबऱ्याची पूजा करून झाल्यानंतर घरातली देवपूजा पटकन करून घेतली, कारण आज खूप दगदग आणि धावपळ होणार होती. कारण आज उद्यापन आहे आपलं, पूजा मांडणी आणि गौरीच्या शाळेत ना वार्षिक स्नेह संमेलनचा कार्यक्रमसुद्धा आहे. सो तिकडंसुद्धा जाणं गरजेचं आहे. तर मी आज पूजा मांडणी किंवा पूजा केलेली असं काहीही शेअर केलं नाही, डायरेक्ट तुम्हाला पूजा दाखवत आहे. तर मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि जे काही मला पूजा मांडणी करायची होती तिथली पण मी पूर्वतयारी, बेसिक तयारी सर्व करून घेतली होती. तर आजची सुद्धा देवपूजा खूप खूप सुंदर झाली होती. महाराजांचा अभिषेक सुद्धा खूप छान झाला होता.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा आणि चौथा गुरुवार. तर आजच्या आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आज आहे उद्यापन. तर आता पूजा मांडणी वगैरे करायची, तर मी छान अशी तयारी करून घेतली. छान अशी पिवळ्या कलरची मी साडी घातली. तर मी छान अशी रेडी झाले. तर आता पूजा वगैरे करून घेते आणि मग तुम्हाला
तर मी पूजा वगैरे करून घेतली. तर आजची खूप खूप सुंदर पूजा झाली होती. तर आजची पूजा मांडणी, सर्व पूजा खूप खूप सुंदर झाली होती. आई महालक्ष्मी साक्षात कमळामध्ये विराजमान झाले होते. आज खूप सुंदर दिसत होते आई महालक्ष्मी. असं ना बघतच बसावं असं वाटत होतं. तर माझी पूजा वगैरे करून झाली, कहाणी वाचली, आरती वगैरे केली आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला आहे. आणि संध्याकाळी मी उद्यापन करणार आहे आणि संध्याकाळी बायकांना हळदी कुंकवाला बोलवणार. साधंच उद्यापन केले मी. एक एक लक्ष्मीव्रताचं पुस्तक दिले आणि केळी असं देऊनच मी उद्यापन करणार होते. तर मला आता जायचं आहे गौरीच्या शाळेत, कारण तिचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे. सो मला तिकडंसुद्धा जाणं गरजेचं आहे. तर मी इथं सगळी पूजेची तयारी वगैरे करून घेतली. स्वयंपाक वगैरे संध्याकाळी सगळं करणार. आणि तर याच्या पुढचा व्हिडिओ मी ना उद्या पाठवणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.